गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या या चॅनलवर. तर आज मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे मी ज्या शेतात जातो तिथे. तर तिथे तुम्हाला सांगितलं होतं की मी चायनीज भाज्या करतात ते काका आणि त्यांच्याशी मी दररोज येता जाता बोलत असतो. तर आज देखील मी तुमच्यासाठी त्यांच्या शेतामध्ये गेलो होतो आणि त्यांनी ज्या भाज्या पिकवल्या त्या तुम्हाला दाखवतो आहे. तर ही आहे चायनीज भाजी, ज्याला सॅलड म्हणून मार्केटमध्ये खूप मागणी आहे. तर हे काका हे सॅलड म्हणून ही भाजी पिकवतात आणि मुंबई वाशी मार्केट येथे ते नेऊन विकतात. याचा भाव हा 100 रुपये गड्डीप्रमाणे असतो. तर 100 रुपयामध्ये 12 गड्ड्या असा एका गड्डीचा भाव त्यांनी काढलेला आहे. तर ही भाजी खूप पैसा कमवून देणारी भाजी आहे असं त्यांच्या बोलण्यातून मला लक्षात आलं. तर ही चायनीज भाजी जी आहे त्यांना सॅलड म्हणून मोठमोठ्या हॉटेल्स वगैरे जे असतात त्यामध्ये याचा यूज होतो. तर हे काका या चायनीज भाज्याच भिजवून पिकवून चांगल्या प्रकारे इन्कम कमवत असतात. मागे एक मी व्हिडिओ टाकलेला आहे की त्यांनी वर्षाकाठी ते 30 लाख रुपये उत्पन्न या शेतातून घेतात, ते पण चायनीज भाज्या पिकवून. तर खास तुमच्यासाठी आज ही एक वेगळी सॅलड नावाची भाजी त्यांनी जी पिकवली आहे ती कशी दिसते तुम्हाला दाखवण्यासाठी मी आलो होतो. तर बघा, क्षेत्र खूप मोठं आहे. अशा रीतीने त्यांनी छानपैकी शेती केलेली आहे चायनीज भाजीची. यातून त्यांना दररोज 15 ते 20 हजार रुपयाचा माल ते काढून पाठवत असतात. तर त्यांच्याबरोबर बोलता बोलता मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे छान छान छोटे छोटे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नवीन असाल तर नक्की एखादी कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओच्या कमेंटमध्ये लाल हार्ट पाठवायला नक्की विसरू नका. तर भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.